नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. एक नजर ठळक घडामोडींवर. वस्तू आणि सेवाकर विषयक चार विधेयक आज लोकसभेत सादर करण्यात आली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी ही विधेयकं संसदेत मांडली. वस्तू आणि सेवा कर, राज्यांना देण्यात येणारी नुकसान भरपाई, एकीकृत वस्तू आणि सेवाकर विधेयकांचा या चार विधेयकात समावेश आहे. दरम्यान वस्तू आणि सेवाकर विधेयक संसदेच्या सध्या चालू असलेल्या अधिवेशनातच संमत करून घेण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी सांगितलं. ते आज संसद भवन परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. या विधेयकाबाबत सर्व पक्षांशी विचारविनिमय केला असून या विधेयकावर मतैक्य होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिवसेना खासदार रविंद्र गायकवाड यांना विमान कंपन्यांनी आपल्या विमानातून प्रवास करायला घातलेल्या बंदीचा मुद्दा शिवसेना खासदार आनंदराव अडसूळ यांनी आज लोकसभेत शून्य प्रहरात उपस्थित केला. एअर इंडियाच्या अधिकाऱ्याला झालेली मारहाण चुकीची आहे असं सांगत राज्यघटनेनुसार कोणतीही व्यक्ती कुठेही प्रवास करू शकते हेही त्यांनी सांगितलं. एखाद्या व्यक्तीची वर्तणूक अयोग्य असल्यास विमान कंपनी त्या व्यक्तीला आपल्या विमानातून प्रवास नाकारू शकते असं हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी आपल्या उत्तरात सांगितलं. या संदर्भातला नियमही त्यांनी सभागृहात विशद केला. गायकवाड प्रकरणामध्ये खासदाराचा संबंध आलेला आहे आणि खासदारही प्रवासीच आहे असं सांगून वेगवेगळ्या स्तरातल्या व्यक्तींना वेगवेगळ्या नव्हे तर एकच न्याय लावला जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. लोकप्रतिनिधींनी नम्रतापूर्वक वागणूक ठेवावी, चुकीचं समर्थन करण्यासाठी आणखी चुका करू नयेत असं मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं. लोकप्रतिनिधींनी मूल्यांचं पालन करायला हवं अशी अपेक्षा केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केली. लोकसभेत आज प्रश्नोत्तराच्या तासात राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी धनगर आरक्षणासंदर्भातला प्रश्न उपस्थित केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्या भाषणातच धनगर समाजाला लवकरच आरक्षण देऊ असं म्हटलं होतं, परंतु 2.5 वर्ष होऊनही धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही, त्यामागचं कारण काय अशी विचारणा सुळे यांनी केली. यावर उत्तर देताना आदिवासी विकास मंत्री ज्युएल ओराम यांनी मात्र याबाबतचा प्रस्ताव राज्य सरकारनं मंत्रालयाकडे पाठवला नसल्याचं नमूद केलं. धनगर आरक्षणाचा प्रस्ताव मिळाल्यास लवकरच त्यावर विचार करता येईल असंही ते म्हणाले. राज्यसभेत आज वित्त विधेयक 2017, रेल्वे विधेयक 2017 मांडण्यात आलं असून वित्त विधेयकावर चर्चा चालू आहे. राज्यसभेत ही विधेयकं संमत झाल्यानंतर लोकसभेकडे परत पाठवण्यात येतील. लोकसभेत 22 तारखेला वित्त विधेयक संमत झालं होतं. या विधेयकात सरकारनं महत्त्वपूर्ण सुधारणा करून रोख देवाणघेवाणीची मर्यादा 3 लाख रुपयांवरून 2 लाख रुपयांवर आणली आहे. तत्पूर्वी अल्पसंख्याक, अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठीच्या वैधानिक आयोगामधली रिक्त पदं भरली जात नसल्याच्या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळ झाल्यानं कामकाज काही काळासाठी तहकूब करावं लागलं. कल्याणकारी योजनांच्या लाभासाठी सरकार आधार कार्ड सक्तीचं करू शकत नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. मात्र बँक खातं उघडण्यासारख्या इतर योजनांमध्ये आधारचा वापर करणं सरकार थांबवू शकत नाही, असंही न्यायालयानं म्हटलंय. आधारला आव्हान देणाऱ्या याचिकांसंदर्भात 7 सदस्यीय न्यायाधीशांचं पीठ स्थापन करू, मात्र सध्या ते शक्य नसल्याचं न्यायालयानं म्हटलंय. आधार कार्ड सक्तीचं करण्यासंदर्भातल्या याचिकेवरची सुनावणी लवकर घ्यायला नकार देतानाच न्यायालयीन प्रक्रियेच्या ओघात ही सुनावणी होईल, असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. शेतकरी आत्महत्या प्रकरणी तपशीलवार उत्तर, राज्यांकडून अपेक्षित कृती आणि त्यासंदर्भातला आराखडा 4 आठवड्यात सादर करावा, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला दिलेत. हा महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न असल्याचं सरन्यायाधीश जगदीश सिंह खेहर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं आज सांगितलं. गुजरातमधली शेतकऱ्यांची स्थिती आणि तिथल्या शेतकरी आत्महत्यांसंदर्भात एका स्वयंसेवी संस्थेनं दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणीवर न्यायालयानं हे निर्देश दिले. बातमी क्रिकेटची. धरमशाला इथं ऑस्ट्रेलियाविरुद्ध चालू असलेल्या चौथ्या अंतिम क्रिकेट कसोटीत भारताला सामना आणि मालिका विजयाची नामी संधी प्राप्त झाली. भारतीय गोलंदाजांच्या तिखट माऱ्यापुढे ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजांनी दुसऱ्या डावात सपशेल शरणागती पत्करली आणि कशीबशी 137 धावांपर्यंत मजल मारली. त्यामुळे विजयासाठी आता भारताला केवळ 106 धावांचं माफक लक्ष्य पार करायचं आहे. आर अश्विन, रवींद्र जडेजा आणि उमेश यादव यांनी आज प्रत्येकी 3 फलंदाजांना गुंडाळलं, तर भुवनेश्वर कुमारनं कर्णधार स्मिथचा अडथळा दूर केला. ऑस्ट्रेलियाकडून मॅक्सवेलनं 45 तर मॅथ्यू वेडनं नाबाद 25 धावा करत तग धरण्याचा प्रयत्न केला. त्यापूर्वी भारतानं आज आपल्या पहिल्या डावात 332 धावा करून पाहुण्यांवर 32 धावांची आघाडी घेतली. आज तिसऱ्या दिवस अखेर भारतानं आपल्या दुसऱ्या डावात एकही गडी न गमावता 19 धावा केलेल्या आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.